आता लोकसभेचा निकाल जो लागलाय संभाजीनगरचा, याच्याकडे कसं पाहता आणि पाटलांचा फॅक्टर म्हणजे तो Jarange पॅटर्न होता किंवा Jarange फॅक्टर म्हटला जातोय, तो कसा संभाजीनगरमध्ये चालला?
नक्कीच Manoj Jarange patil फॅक्टर हा संपूर्ण राज्यामध्ये राबवला गेला आणि 100% यशस्वी झाला. याचं कारण असं आहे, गेल्या अनेक दशकांपासून अनेक वर्षानुवर्ष या प्रस्थापितांना असं वाटलं होतं की ही आमची मक्तेदारी, ही लोकशाही म्हणजे आमची मक्तेदारी, आमच्या बापदाद्यांची याच्यावर हुकुमशाही चालणार आहे. त्यांना वाटलं होतं आम्हाला कोणी पाडू शकत नाही, परंतु सन्माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange यांनी त्यांची जो विश्वास आहे, त्यांना जी अपेक्षा होती ती मोडीत काढली आणि सर्वसामान्य समाजाचा स्वाभिमान जागा केला. आणि हे आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी नाही, हे जे जाणीव सर्व तळागाळातील सर्वसामान्य समाज बांधवांना करून दिली आणि यातून सर्वसामान्याचा स्वाभिमान जागा झाला आणि प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवली. याचा उलट दुसरे लोक निवडून आले जे मराठा समाजाला इझी घेत होते, मराठा समाजाला गृहीत धरत होते. आज सन्माननीय Manoj Jarange patil यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज एकवटलेला आहे आणि एक झालेला आहे. याचं रूपांतर लोकसभेत मतामध्ये झालेलं आहे आणि प्रस्थापितांना धक्का बसलेला आहे. आणि येत्या विधानसभेत देखील दादांनी सांगितल्यानुसार याची ताकद दिसून येईल.
नक्कीच प्रस्ताव
जर लवकरात लवकर सरकारने सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी केली नाही तर याचे गंभीर परिणाम मतदानाच्या स्वरूपात या सरकारला भोगावे लागतील. आता ते फक्त याचे उमेदवार पडले, पण विधानसभेत यांचं डिपॉझिट पण राहणार नाही.
बरं, डिपॉझिट राहणार नाही असंही बोललात. पण जर बघितलं तर लढत जी होती तीन उमेदवार म्हणजे टपला संभाजीनगरला होते, त्यामध्ये इम्तियाज जलीलला लोकांनी का सोडलं?
हो,
मुस्लिमांचंही मतदान असं कळतंय की मुस्लिम समाजानेही त्यांना मतदान केलं नाही, किंवा मग याच नेतृत्वाला किंवा यांनाच का म्हणजे सपोर्ट करण्यात आला, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
गेल्या 25 वर्षापासून छत्रपती संभाजीनगरला मराठा खासदार मिळत नव्हता. आता संदीपान भुमरेच्या रूपाने मराठा खासदार मिळाला. त्यामुळं सर्वच OBC असतील, सर्व 18 पगड लोक असतील, 18 पगड समाज बांधव असतील, यांनी सर्वांनी मिळून संदीपान भुमरे यांना मतदान केलेलं आहे.
बरं, संदीपान भुमरे यांना मतदान केलं आणि संभाजीनगरमध्ये असे
आणि विशेष म्हणजे मतदान का केलं, पहिल्यापासून लोकसभा निवडणूक होईपर्यंत संदीपान भुमरे मराठा आरक्षणाच्या अजिबात विरोधात नव्हते, ते आरक्षणाच्या बाजूनच होते. या उलट बाकी उमेदवार असतील, बाकी पक्षाचे उमेदवार असतील, त्यांनी आरक्षणाच्या विरोधात बोलले होते.
बरं, संदीपान भुमरे यांना मामा म्हणून संबोधलं जातं, मामा म्हणून बोललं जातं आणि Jarange पाटील सुद्धा त्यांना मामा म्हणूनच ओळखतात किंवा
याचं कारण असं, ते फार ज्येष्ठ आहेत, सिनियर आहेत, म्हणून मामा या अर्थाने ते बोलतात, सिनियर या नात्याने मामा.
आणि प्रचारामध्ये कुठे ह्या भांज्याचा वापर करण्यात आला का मामाकडून, की सांगण्यात आलं?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. सन्माननीय संघर्ष योद्धा किंग मेकर Manoj Jarange पाटलांचं वाक्य होतं, आमचा कोणालाही पाठिंबा नाही आणि आमचा कोणी उमेदवार नाही, तुम्हाला ज्याला निवडून द्यायचं त्याला निवडून द्या आणि ज्याला पाडायचं त्याला पाडा, असं स्पष्ट आदेश दिले होते. सर्वसामान्य ओळखून घेतलं, कोणाला पाडायचं आणि कोणाला हाणायचं ते दाखवून दिलेलं आम्ही. आणि येणाऱ्या काळात पुन्हा सांगतो मी, तुमच्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून, सरकारने आता जागा होण्याची वेळ आलेली आहे.
बरं
आता मराठ्यांना तुम्ही हलक्यात घेऊ नका आणि मराठ्यांना गृहीत धरू नका. तुमच्या बापालाही आरक्षण चुकणार नाही, तुमच्या बापालाही आरक्षण द्यावं लागेल आणि आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
बरं, या लढ्यातून मागच्या 10 महिन्यापासून काय मिळालं मराठ्यांना आणि आता इथून पुढे काय अपेक्षित आहे?
हा हा खूप चांगला प्रश्न विचारला. काय मिळालं? मी उलट या अर्थानं म्हणेल, आमचे गणेश महाराज भोसले बोलले, काय नाही मिळालं, स्वाभिमान जागा झाला, समाज एकत्र आला. ज्यांनी आरक्षणाकरता बलिदान दिलं त्यांच्या कुटुंबाला वाऱ्यावर न सोडता सन्माननीय संघर्ष योद्धा किंग मेकर, मी किंग मेकर मुद्दा म्हणणार, किंग मेकर Manoj Jarange patil यांच्या नेतृत्वामध्ये या उपोषणाच्या माध्यमातूनच त्या आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना प्रत्येक कुटुंबाला 10 लाख शासकीय मदत आणि कुटुंबातील एकाला शासकीय नोकरी देण्याचं पत्र आम्ही मिळवून दिलेलं आहे.
बरं, संभाजीनगरमध्ये किती नोंदी सापडल्या कुणबी नोंदी आणि कुणबींच्या नोंदी किती?
कशाच्या? कुणबीच्या नाही, ते मला आकडेवारी मला सांगता येणार नाही.
हां, बरं, तर या संघर्ष उद्या
आपलं कसं आहे, जे माहिती तेच बोलतो आपण. हा, आपण बी रांगडे गडी. हा, जे माहिती काय बोलायचं, हा आहे की नाही, जे जमतं तेच करायचं.
नक्कीच खोतकर साहेब ते यांनी सांगितलंय की संभाजीनगरचा जो काही लढा आहे संघर्ष उद्योग.
छत्रपती Shivaji maharaj की जय, जिजाऊ, Manoj दादा Jarange तुम आगे बढ़ो, एक मराठा.
जय जय शिवराय. आपण पाहतोय ही जी आमच्या दमण्यातलं रक्त सळसळायला लागतंय, कारण आमचा भाऊ, आमचा कोणीतरी घरातला ज्या
आणि सन्माननीय संघर्ष योद्धा किंग मेकर Manoj Jarange patil यांनी जाहीर केलं थोड्या वेळापूर्वीच, पीटीवर घरून न्यूज पाहून आलो, जर विधानसभेच्या अगोदर मराठ्यांना सरसगट कुणबी आणि सगेस्वराची अंमलबजावणी केली नाही तर 288चे 288 उमेदवार सन्माननीय मनोजदादा Jarange यांच्या नेतृत्वात 18 पगड जातीचे उमेदवार घेऊन हे विधानसभा आम्ही लढणार आणि आमचं सरकार येणार. कोण मुख्यमंत्री होणार सन्माननीय दादा ठरवणार, कोण उपमुख्यमंत्री होणार सन्माननीय दादा ठरवणार, कोण गृहमंत्री होणार सन्माननीय दादा ठरवणार. हे सरकार आम्ही बनवणार. जर काही अंमलबजावणी केली नाही सरकारला हे मागात पडणार. सरकार तुम्ही हलक्यात घेऊ नका.
मराठा आता पेटला. मराठा एक तर पेटत नाही आणि जर पेटला तो कोणी बापाला रेटत नाही, तुम्ही लक्षात घ्या.
बरं, मराठा समाजाच्या या लढ्यामध्ये मराठा समाजासोबत कुठला समाज मोठ्या ताकदीने येतो आहे?
सोबत का?
हा सोबत
मी तर जबाबदारी बोलेल, सन्माननीय दादाच्या नेतृत्वात जेव्हापासून आंदोलन सुरू झालं तेव्हापासून 18 पगड जातीचे 12 बलुतेदार सर्व सर्व जाती धर्मातील सर्वसामान्य लोक दादासोबत आहेत. प्रस्थापित नाही बरं का, हा सगळे विस्थापित, वंचित आणि सर्वसामान्य तळागाळातील सर्व समाज 18 पगड आणि 12 बलुतेदार सन्मान दादासोबत आहेत.
नक्कीच.
हा, त्यामुळं सरकारला आता सुट्टी नाही.
म्हणून
एकतर सगळे स्वराची अंमलबजावणी, नाहीतर चले जाओ.
हे सगळं वृत्त आपण बघितलं आहे. संभाजीनगरचे हे कोटकर साहेब या ठिकाणी आपल्याला सविस्तर त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.
कारण आपण प्रत्येक अपडेट, प्रत्येक घडामोडी आपण घेत राहणार आहे. संभाजीनगर असेल, बीड जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, इथल्या प्रत्येकाच्या म्हणजे या लोकसभेच्या अनुषंगाने असेल, हा लढा पुढे कसा न्यायचा आहे या अनुषंगाने असेल.
जय शिवराय. आम्ही लढा सन्माननीय दादाच्या नेतृत्वात त्यांच्यावर विश्वास ठेवूनच पुढे नेणार. बाकी आमचं कोणतं दुसरं नेतृत्व नाही, आम्ही दुसरं कोणाचं ऐकणार नाही. आता कसं दादा म्हणतील तसं.
ओके.
हा.